मुलांनो, आज आपण विरामचिन्हे म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. आपल्या प्रकट वाचनात विरामचिन्हांचे महत्त्व लक्षात घेऊन वाचन करणे हे एक महत्त्वपूर्ण कौशल्य आहे. वाचत असताना आपल्याला अर्थ लक्षात घेऊन आपण थांबतो. या थांबण्याला विराम घेणे असे म्हणतात. हा विराम आपण कधी अगदी कमी वेळ घेतो, तर कधी थोडा वेळ, तर कधी अधिक वेळ घेतो. केव्हा तरी प्रश्न विचारणे, आश्चर्य, आनंद व्यक्त करणे यासाठी आपण विरामचिन्हांचा उपयोग करतो. त्या त्यावेळी आपण भिन्न चिन्हे वापरतो. अशा विरामचिन्हांचे महत्त्व आपल्या प्रत्यक्ष लेखनाच्या वेळी व वाचनाच्या वेळी लक्षात घेणे महत्त्वाचे असते. म्हणून आज आपण वेगवेगळ्या विरामचिन्हांविषयी माहिती बघणार आहोत. चिन्हांमुळे आपण वाचताना कोठे व किती थांबावे हे समजते व बोलणाऱ्याच्या मनातले भावही समजतात. विरामचिन्हे दोन प्रकारची असतात. एक, विराम दर्शविणारी. दोन, अर्थबोध करणारी. वारंवार लेखनात येणारी प्रमुख विरामचिन्हे. आता आपण बघणार आहोत पूर्णविराम. वाक्य पूर्ण झालं हे दाखविण्यासाठी वाक्याच्या शेवटी हे चिन्ह वापरतात किंवा काही आद्याक्षरे किंवा संक्षिप्त रूपे यांच्या शेवटीसुद्धा हे चिन्ह वापरले जाते. उदाहरण बघूया, तो घरी गेला. दुसरं उदाहरण बघूया, पु. ल. देशपांडे किंवा BA. अर्धविराम. दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असता. उदाहरणार्थ, ढग खूप गरजत होते पण पाऊस नाही. स्वल्पविराम. एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास किंवा समोरच्या व्यक्तीला हाक मारताना आपण स्वल्पविराम या चिन्हाचा उपयोग करतो. उदाहरणार्थ, हुशार, अभ्यासू, खेळकर व आनंदी मुले सर्वांना आवडतात. दुसरं उदाहरण बघूया, मधू इकडे ये. अपूर्णविराम. वाक्याच्या शेवटी तपशील द्यावयाचा असल्यास. उदाहरणार्थ, पुढील क्रमांकाचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले. 1, 2, 5, 7. प्रश्नचिन्ह. वाक्यात प्रश्न विचारला गेला असेल तर तो दर्शविण्यासाठी वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, आई गावाला गेली का?
उद्गार चिन्ह. उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखविणाऱ्या शब्दाच्या शेवटी उद्गार चिन्ह वापरले जाते. उदाहरणार्थ, अरेरे, तो नापास झाला. 2. शाब्बास, छान खेळलास. अवतरण चिन्हे. अवतरण चिन्हाचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे दुहेरी अवतरण चिन्ह व एकेरी अवतरण चिन्ह. यामध्ये बघूया दुहेरी अवतरण चिन्ह. एखाद्या बोलणाऱ्या व्यक्तीच्या मुखातून उच्चारलेले शब्द जसेच्या तसे दाखवताना या चिन्हाचा वापर करतात. उदाहरणार्थ, तो म्हणाला, मी येईन. एकेरी अवतरण चिन्ह. वाक्यातील एखाद्या विशिष्ट शब्दांवर जोर देताना किंवा एखाद्या पुस्तकाचे नाव देताना आपण एकेरी अवतरण चिन्ह वापरतो. उदाहरणार्थ, मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. संयोग चिन्ह. ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास किंवा दोन शब्द जोडताना या चिन्हाचा वापर करतात. उदाहरणार्थ, विद्यार्थी भंडार. दुसरं उदाहरण बघूया. आजचा कार्यक्रम काही कारणास्तव रद्द करण्यात आलेला आहे. अपसारण चिन्ह. बोलता बोलता विचारमालिका तुटल्यास किंवा स्पष्टीकरण द्यावयाचे असल्यास अपसारण चिन्हाचा उपयोग होतो. उदाहरणार्थ, मी तिथे गेलो पण. दुसरं उदाहरण बघूया. तो मुलगा ज्याने बक्षीस मिळविले आपल्या शाळेत आहे. Thanks for watching video.